भगवान शंकराचे शुक्र प्रदोष उपाय. शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी 7 लवंगा घरी आणून शिवलिंगाभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी घराच्या उंबरठ्यावर बसून खाव्यात. यामुळे आरोग्य सुधारते. काळी मिरी शनी आणि राहूचे प्रतीक मानले जाते. शिवपुराणानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवलिंगावर मूठभर काळी मिरी अर्पण करा. यामुळे रोगांचा नाश होतो, शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. शनीच्या महादशामुळे व्यवसाय मंदावला असेल, जीवनात मानसिक तणाव असेल, तुम्हाला वारंवार अपयश येत असेल तर शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी 5 पिठाचे बनवलेले तुपाचे दिवे लावा. पहिला दिवा घरातील मंदिरात, दुसरा स्वयंपाकघरातील पाण्याच्या जवळ, तिसरा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, चौथा बेलपत्राच्या झाडाखाली आणि पाचवा शिवमंदिराच्या दारात लावावा. यामुळे सर्व समस्या दूर होतात. शिवपूजेव्यतिरिक्त शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी गरीब आणि गरजूंना अन्नदान करावे आणि त्यांना अन्न, पैसे, बूट आणि चप्पल दान करावे. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. दर महिन्याला येणारा प्रदोष व्रत हा भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात मोठा दिवस आहे. या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी भोलेनाथांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. प्रदोष काळात पूजा केल्याने भगवान shiv लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. प्रदोषच्या दिवशी पारद शिवलिंगाची पूजा केल्यास जीवनात सुख, शांती आणि सौभाग्य प्राप्त होते. पारद शिवलिंगापासून धन, आरोग्य, पद, प्रतिष्ठा, सुख इत्यादी प्राप्त होते. पारद शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा केल्याने निपुत्रिक जोडप्यालाही संततीचे रत्न प्राप्त होते. 12 ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने जेवढे पुण्य प्राप्त होते तेवढेच पुण्य प्रदोषातील पारद शिवलिंगाच्या दर्शनाने मिळते. प्रदोषाशी संबंधित कथा ऐका. प्रदोषाला प्रदोष म्हणण्यामागे एक कथा आहे. थोडक्यात चंद्राला क्षयरोग झाला होता, त्यामुळे त्याला मृत्यू समान त्रास होत होता. भगवान शिवाने तो दोष दूर करून त्रयोदशीच्या दिवशी त्याला पुन्हा जीवन दिले, म्हणून ह्या दिवसाला प्रदोष म्हटले गेले. शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे आणि कनेरचे फूल घ्या. दोन्हीही शिवमंदिरात घेऊन जा आणि प्रथम शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करा.
यानंतर जलाधारीवर अशोक सुंदरीच्या ठिकाणी कनेरचे पुष्प अर्पण करावे. अनेक वेळा असे घडते की एका दुःखापासून मुक्ती मिळाल्यावर दुसरे दुःख निर्माण होते. जितक्या लवकर एक समस्या सोडवली गेली तितक्याच लवकर दुसरी समस्या समोर येते. अशा स्थितीत प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात दोन ठिकाणी दिवे लावावेत. घरात प्रवेश करताना पहिला दिवा बेलपत्राच्या झाडाखाली आणि दुसरा दिवा दरवाजाच्या चौकटी बाहेर उजव्या बाजूला ठेवावा. दोन्ही ठिकाणी भगवान शंकराला प्रार्थना करा की हे नंदीश्वरा, प्रदोष काळात तुम्ही जेव्हा प्रवासाला जाल तेव्हा मी तुमच्यासाठी दरवाजा सुशोभित केला आहे. माझ्या घराच्या दारावरही जरा दया दाखवा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरून वादाची परिस्थिती निर्माण होत असेल आणि तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात दुरावा येत असेल तर अशा स्थितीत प्रदोष व्रताच्या संध्याकाळी तुम्ही पती आणि पत्नीने एकत्र येऊन भगवान शिवाची पूजा करावी. भगवान शिवाची पूजा करताना 11 लाल गुलाब घ्या आणि ओम नमः शिवाय मंत्राचा 27 वेळा जप करा. असे केल्याने नात्यात गोडवा येतो, तसेच नाती अधिक घट्ट होतात. जर तुमच्या कुंडलीतील शनीची महादशा असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर शमीची पाने आणि तीळ अर्पण करावेत. असे केल्याने कुंडलीतील शनीच्या महादशाचा प्रभाव कमी होतो, शनिदेवही प्रसन्न होतात. प्रदोष व्रताच्या पूजेच्या वेळी कधीही काळे कपडे घालून बसू नये. याशिवाय जर तुम्ही प्रदोष व्रत पाळत असाल तर ह्या दिवशी कोणतेही चुकीचे काम न करण्याचा प्रयत्न करा. भगवान शंकराच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. नारळ अर्पण करताना लक्षात ठेवा की भगवान शंकराला नारळ अर्पण करणे शुभ आहे, पण त्यांना कधीही नारळ पाणी अर्पण करू नये. भगवान शिवाच्या पूजेच्या दिवशी तुम्ही हिरवे, लाल, पांढरे, भगवे, पिवळे कपडे घालू शकता. शुक्र ग्रहामुळे तुमचे वैवाहिक जीवनात दरार निर्माण झाले असेल तर 11 गुलाब गुलाबी धाग्यावर बांधून पती पत्नीने एकत्रितपणे 27 वेळा नमः शिवाय म्हणत भगवान शिवाला अर्पण करा. ज्याला शुक्र ग्रहाशी संबंधित कोणतेही रोग जसे की नेत्ररोग, चेहऱ्याचे रोग इत्यादी असतील तर त्यांनी शुक्र प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी गंगाजल पांढऱ्या चंदनात मिसळून शिवलिंगावर लावावे. जर एखाद्या व्यक्तीला व्यवसायात प्रगती करायची असेल तर त्याने प्रदोष व्रताच्या संध्याकाळी शंकराच्या मंदिरात 5 वेगवेगळ्या रंगाची रांगोळी काढावी. ह्या रांगोळीच्या मध्यभागी तुपाचा दिवा लावा आणि भगवान शंकराचे ध्यान करा. त्यामुळे व्यवसायात प्रगती होईल.
उत्तम आरोग्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन कोरडे नारळ अर्पण करावे. पण लक्षात ठेवा की प्रदोष काळ म्हणजेच संध्याकाळ ही नारळ अर्पण करण्याची उत्तम वेळ आहे. जर तुम्हाला वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल तर ह्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही एक खास उपाय करू शकता. ह्या दिवशी दह्यात मध मिसळून भगवान शंकराला अर्पण करावे. दही आणि मध अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा वाढतो. नंबर 18, प्रदोष व्रताच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान shiv आणि माता पार्वतीला मौली म्हणजेच कलाव्याने 7 वेळा गुंडाळा. मग धागा तोडल्यानंतर गाठ न बांधता सोडा. असे म्हणतात की हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. जर तुम्ही एखाद्या प्रकरणात अडकला असाल आणि त्यामुळे तुमचा त्रास कमी होण्याऐवजी वाढतच चालला असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी प्रथम धतुऱ्याची पाने स्वच्छ पाण्याने धुवा. नंतर दुधाने धुवून शिवलिंगाला अर्पण करा. खटल्यातील अडचणीतून बाहेर पडण्यास मदत होईल. नंबर 20, रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी पांढऱ्या चंदनात गंगाजल मिसळून शिवलिंगावर लावावे. यामुळे तुम्हाला अनेक आजारांपासून आराम मिळू शकते. प्रदोष व्रताला भगवान शंकराला जलासह बेलपत्र आणि आक फूल अर्पण करा. कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला शमीची पाने आणि तीळ अर्पण करा. शनीच्या महादशाचा प्रभाव कमी होतो. शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याला भाकर आणि मुंगीला साखर खायला द्या. भाग्य जागृत होते. शुक्र प्रदोष व्रत करण्यासाठी त्रयोदशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ हलके पांढरे किंवा गुलाबी वस्त्र परिधान करून शुक्र प्रदोष व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. त्यानंतर बेलपत्र, अक्षत, दिवा, धूप, गंगाजल इत्यादींनी भगवान शंकराची पूजा करावी. या उपवासात अन्नसेवन केले जात नाही, म्हणून उपवास ठेवा आणि फक्त पाणी प्या. दिवसभर उपवास केल्यानंतर सूर्यास्ताच्या थोडे आधी पुन्हा स्नान करावे. संध्याकाळी प्रदोष काळात ईशान्य दिशेला तोंड करून कुशेच्या आसनावर बसावे. त्यानंतर भगवान शंकराला पाण्याने स्नान घालावे आणि त्यांची रोली, मोली, तांदूळ, तूप आणि दिवा लावून पूजा करावी. भगवान शंकराला तांदूळाची खीर आणि फळे अर्पण करा. शेवटी ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.